प्रश्न नंबर एक, दात मजबूत करण्यासाठी काय खावे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए गाजर, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी केळी, ऑप्शन डी नारळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गाजर. प्रश्न नंबर दोन, काय खाल्याने पांढरे केस काळे होतात? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए नारळ, ऑप्शन बी लिंबू, ऑप्शन सी कढीपत्ता, ऑप्शन डी मिरची. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी कढीपत्ता. प्रश्न नंबर तीन, शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Sanskrit, option B Hindi, option C Marathi, option D Bengali. मित्रांनो, उत्तरे माहीत असतील तर नक्की कमेंट करत चला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संस्कृत. प्रश्न नंबर चार, ऑपरेशन सिंदूर कधी पार पडले? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए दहा एप्रिल, ऑप्शन बी सात मे, ऑप्शन सी सहा मे, ऑप्शन डी एक मे. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी सात मे. प्रश्न नंबर पाच, चहाचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? तुमचे ऑप्शन आहेत option A Kerala, option B Maharashtra, option C Karnataka, option D Assam. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आसाम. प्रश्न नंबर सहा, कोणत्या फळांच्या बीमध्ये विष असते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए आंबा, ऑप्शन बी पपई, ऑप्शन सी जांभूळ, ऑप्शन डी सफरचंद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सफरचंद. प्रश्न नंबर सात, कोणत्या पक्षीला सर्व निळे दिसते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए घुबड, ऑप्शन बी कबूतर, ऑप्शन सी पोपट, ऑप्शन डी गरुड.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए घुबड. प्रश्न नंबर आठ. कोणती भाजी जास्त पिकवली जाते? तुमचे ऑप्शन आहे ऑप्शन ए वांगे, ऑप्शन बी गवार, ऑप्शन सी बटाटा, ऑप्शन डी कद्दू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बटाटा. प्रश्न नंबर नऊ. कोणत्या देशाने पहिला उंदीर अवकाशात पाठवला? तुमचे ऑप्शन आहेत option A Germany, option B Russia, option C France, option D Bharat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फ्रान्स. प्रश्न नंबर दहा. अमेझॉन जंगल कोणत्या देशात स्थित आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Chile, option B Brazil, option C California, option D Canada. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्राझील. प्रश्न नंबर अकरा. दिवसातून किती वेळा लघवी लागणे शरीरासाठी चांगले असते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए चार वेळा, ऑप्शन बी दोन वेळा, ऑप्शन सी पाच ते सहा वेळा, ऑप्शन डी सहा ते आठ वेळा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सहा ते आठ वेळा. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.